नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
मी वामन बावळे, Satyadarshan चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. सेटलमेंटच्या स्वातंत्र्य दिनाचा सत्तरावा वर्धापन दिन संपन्न. सेटलमेंटच्या स्वातंत्र्य दिनाचा सत्तरावा वर्धापन दिनानिमित्त संवाद यात्रेचे आयोजन भटके विमुक्त जातीतील विविध संघटनेने लिंबवेवाडी येथे करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष भारत जाधव यांनी सेटलमेंटचा इतिहास सांगितला. त्यावेळी ते म्हणाले की,
सोलापूरला ही सर्वात मोठी सेटलमेंटची आणि या सेटलमेंटमध्ये काही तरुण शिक्षणासाठी ओढले गेले आणि शिक्षण घेत आपले मोठे झाले आणि ज्या शाळेत ते शिकत होते त्या शाळेत त्यांनी शिक्षकाची पेशा घेतली आणि त्यांना शिक्षक केले. मग त्यात भीमराव जाधव.
पारधी समाजाचे अध्यक्ष मच्छिंद्र भोसले यांनी पारधी समाजातील अन्यायाला वाचा फोडली.
आपल्याला ह्या पिढीला आपल्याला कल्पना येणार नाही, पण त्या पिढ्याने भोगलं, त्या पिढ्याने भोगलं म्हणून या देशाला स्वातंत्र्य मिळालं. पण हे स्वातंत्र्य चौऱ्याहत्तर वर्षाचं स्वातंत्र्य, जसं अरुण जाधव म्हणाले की काय कामाचं आमच्या.
साहित्यिक लक्ष्मण गायकवाड यांनी कैकाडी समाजातील व भटक्या समाजातील वंचितांची भूमिका स्पष्ट केली.
मध्ये महाराष्ट्रामध्ये सत्ताधीश झाल्यामुळं आपल्याला संविधानाच्या बाहेर ठेवलंय. कर्नाटकमध्ये देवराज अरसनी एकोणीसशे शहात्तरला भटक्या विमुक्तांच्या सर्व लोकांना अनुसूचित जाती जमातीमध्ये टाकलं आणि महाराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाण त्या काळात म्हणाले की या गुन्हेगार जमातीला, भटक्या जमातीला जर मध्ये घेतलं तर हे आमदार खासदार होतील, म्हणून यांची जनगणना करू नका.
तर मुंबईतील छपरबंद समाजाच्या अध्यक्षा ममता शेख यांनी शिक्षणापासून कोसो दूर असणाऱ्या समाजास शासनाचे उपक्रम अद्याप पोहोचलेले नसल्याची खंत व्यक्त केली.
असाच हा कारवा पुढे जाणार आहे. तुम्हाला या निमित्ताने सर्वांना विनंती करते की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आपले लोक आहेत, आपले बांधव आहेत, भगिनी आहेत, त्या सगळ्यांना सांगा की या यात्रेमध्ये सहभागी व्हा. लोक.
ओबीसी संघटनेचे नेते मुक्ताभाई फडतुळे यांनी आरक्षणाच्या नावाने होणाऱ्या राजकारणाचा समाचार घेतला.
अरे बेट्यांनो, या भूमीमध्ये आमचं रक्त सांडलंय, या भूमीमध्ये आमचं रक्त सांडलंय. आमच्या कितीतरी पिढ्या या भूमीमध्ये मेल्या, लढताना मेल्या, संघर्ष करताना मेल्या. कुठं भटा बामणाचा उठाव बघितला का?
या संवाद यात्रेमध्ये मुंबई, अहमदनगर, उस्मानाबाद, लातूर, अणदूर, सोलापूर आणि सोलापूर परिसरातील हजारो नागरिक उपस्थित होते.
लक्ष्मणदादा भोसले या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं देखील या ठिकाणी.